VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
राष्ट्रवादी काँग्रेसची संकल्प विकास महारॅली प्रभाग क्रमांक ४ मध्ये आयशाबेन व्होरा आणि सौमित्र गावीत यांना उत्स्फूर्त प्रतिसाद. आगामी नवापूर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने प्रचाराची दमदार सुरुवात करत प्रभाग क्रमांक ४ मधील पक्षाचे अधिकृत उमेदवार आयशाबेन व्होरा आणि सौमित्र गावीत यांच्या नेतृत्वाखाली भव्य संकल्प विकास महारॅली काढण्यात आली. या रॅलीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेता धनंजय गावित यांनी उपस्थित राहून उमेदवारांना उत्साहवर्धन केले. शहरातील नागरिकांनी तसेच पक्षाच्या विविध घटकांनी मोठ्या संख्येने सहभागी होत रॅलीला अप्रतिम प्रतिसाद दिला. दिगंबर पाडवी क्रिकेट ग्राउंड येथून रॅलीला प्रारंभ झाला आणि सुरुवातीपासूनच आयशाबेन व्होरा आणि सौमित्र गावित विजयी व्हा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो अशा घोषणा घुमत होत्या. महिला आघाडी, युवक कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक आणि सर्वच पदाधिकाऱ्यांचा सहभाग पाहण्यासारखा होता. रॅली नारायणपूर रोड, माकडा गल्ली, भारतनगर, धडधडिया परिसर, शास्त्रीनगर, लिंक रोड, जनता पार्क आदी प्रमुख मार्गांवरून पुढे सरकत असताना नागरिकांनी उमेदवार आयशाबेन व्होरा आणि सौमित्र गावित यांचे भव्य स्वागत केले. या दरम्यान आयशाबेन व्होरा आणि सौमित्र गावित यांनी विविध वस्त्यांमध्ये नागरिकांशी प्रत्यक्ष संवाद साधत पाणी पुरवठा, स्वच्छता, रस्ते, प्रकाश व्यवस्था आणि इतर पायाभूत सुविधांविषयीच्या समस्या जाणून घेतल्या. नागरिकांच्या अडचणीवर प्राधान्याने काम करण्याचे आश्वासन त्यांनी दिले. समारोप प्रसंगी मार्गदर्शन करताना नेते धनंजय गावित म्हणाले, प्रभाग क्रमांक ४ मधील आमचे उमेदवार आयशाबेन व्होरा आणि सौमित्र गावित ही विकासाभिमुख, तळमळीने काम करणारी आणि दूरदृष्टी असलेली उमेदवारांची जोडी आहे. नवापूर शहराच्या पाणी पुरवठा, स्वच्छता आणि पायाभूत सुविधा उभारणीसाठी हे दोन्ही उमेदवार कटिबद्ध आहेत. आयशाबेन व्होरा आणि सौमित्र गावित नवापूरला विकासाच्या नव्या उंबरठ्यावर घेऊन जातील, असे ते म्हणाले. दिगंबर पाडवी क्रिकेट ग्राउंड येथे रॅलीचा समारोप झाला. या रॅलीच्या यशासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका व शहरातील पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, संपादक दर्शन ढोले, नवापूर.